नमस्कार मित्रांनो, आपल्याला पाहायला मिळते की दीपक रम्या व वसुंधराने सर्वांच्या समोर नंदिनीला खोटं ठरवलेलं असतं. त्यानंतर रम्या ही काव्याला बोलते, घरामध्ये अशांतता पसरली आहे. आता तिने मागितलेली 24 तासाची वेळ देखील उलटून गेली आहे. आता बघ मी तुमच्या सर्वांच्या डोळ्यासमोर तिला कशी घराबाहेर काढते. आणि तेव्हा सर्वजण चिंतेमध्ये पडतात. त्यानंतर आपण पाहतो नंदिनी ही बाबाला बोलण्याचा प्रयत्न करते, तेव्हा बाबा बोलतात, खबरदार मला बोलशील तर, आता मी तुझा बाबा नाही आणि तू माझी मुलगी नाहीस. आता यापुढे तुझे आणि माझे काहीच संबंध नाही, असे बोलून बाबा हे रागाने निघून जातात. आणि तेव्हा काव्या व नंदिनीला अतिशय वाईट वाटतं. आपण पाहतो काव्या ही पार्थला बोलते, आतापर्यंत माझी ताई ही सर्वांना न्याय मिळवून देण्यासाठी लढत होती, परंतु आज तिला सर्वांनी खोटं पाडलं आहे. परंतु मी असे होऊ देणार नाही. मी ताईची सत्य बाजू सर्वांच्या समोर आणल्याशिवाय राहणार नाही. आता आपण पाहतो नंदिनी विचार करत असते, माझ्या विरोधामध्ये व याच्यामध्ये एवढे पुरावे एवढ्या कमी वेळात वसू आत्याने त्यांनी कसे जमा केले. त्यावेळेस दरवाजातून आवाज येतो की मी सांगते कसे गोळा केले. आणि आपण मागे पाहत होतो वसू आत्या आलेली असते. तर मित्रांनो, आता वसू आत्या का जे आहे ती नंदिनीच्या पाठीमागे उभी असते. आता वसू आत्या सांगणार का की तिने पुरावे कसे निर्माण केले वगैरे वगैरे, या सगळ्या गोष्टी पाहणं रंजक असणार आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का, मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.